या कोण? हं?
साहेब, तुमचा अंगरक्षक चंद्रकांत, त्याचीही बायको.
हं.
मागल्या वर्षी तुमच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला त्यात तुम्हाला वाचवताना तो मारला गेला.
अरे अरे, लय वाईट झालं. म्हणजे तुमचं कनेक्शन डिस्कनेक्ट झालं म्हणायचं. हं?
हो ना.
आणि आता नवीन कनेक्शन घ्यायचं म्हणजे समाज काय म्हणणार, होय का नाही? अरे वा, यो चंद्रकांतचा छोटा रिचार्ज दिसतोय.
होय.
अहो याचा चेहरा बघून आम्ही सांगतो याची व्हॅलिडिटी लय मोठी आहे, लय लांब आहे. ए तुमच्या आईला तुमच्या, तुम्ही इकडं काय करताय? अ? का तुमची व्हॅलिडिटी कमी करू मी? जा गोडाऊनला जा. अरे तुम्हाला काही वेगळं सांगा पाहिजे काय?
मालक, घर चालवणं खूप कठीण झालंय.
हां,
हे होते तोपर्यंत कशाचीही कमतरता नव्हती.
आता काय बी कमी पडणार नाही. हं? कारण आमची आफ्टर सर्व्हिस लय भारी आहे. ओ दामजीराव, काय बघता तिच्याकडं टकामका टकामका? हा? अरे आपल्याकडं पाहुणे आले, तुमचं लक्षात नाही. ए रामू,
आलो मालक.
तुझं नाव काय बाळा?
स्वामी.
स्वामी चंद्रकांतचा आई बरोबर आला. हे रे, ये ये इकडे. हे बघ काय गंमत आहे. हां स्वामी, चॉकलेट खा, शहाणा माझा स्वामी.
मालक, तुमचे खूप उपकार झाले बघा. ठीक आहे मालक, येतो आम्ही.
येतो. हां, एवढ्यात कॉल कट. पोराकडं बघा, त्याला आम्ही चॉकलेट दिलं, ते त्यांनी खोललं, ते तो खातोय. आता आम्ही तुम्हाला ही साडी देतोय, आता ही खोला आणि नेसून दाखवा.
मालक, हे काय बोलताय तुम्ही? मी चंद्रकांतची बाईल हाय.
अगं तू चंद्रकांतची बाईल आहे, पण आमची तर मोबाईल आहे. हां, आम्हाला मालक म्हणते आणि मालकालाच मोबाईल चार्ज करू देत नाही. हां, अहो कमीत कमी कीपॅड तरी ऑपरेट करू द्या. त्याच्याकडे काय बघताय? ते आमचं Facebook फ्रेंड आहे. हां थांबा, मी नेसवतो साडी तुम्हाला. अहो लाजताय काय, आपलंच घर समजा.
मालक, हे काय करताय तुम्ही? मालक, मालक सोडा मला.
अगं थांब, असं काय करते ग? अगं अगं मग अगं नंबर तोच राहणार आहे, फक्त ऑपरेटर बदललाय. मोबाईल पोर्टेबिलिटी. दामजी त्या छोट्या रिचार्जला आवरा. याच्या आईला अगं अगं काय, अगं माझी, अगं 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 ऐक माझं.
मला काय करताय तुम्ही? सोडा मला. दामजी काका, दामजी काका,
अरे
नुसती बटणं दाबायची म्हणजे नुसतं बटणं दाबून काय होतंय? अगं आपण खेळूया.
आपण खेळूया, माझा ऐक तरी. अरे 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 असं काय करतो?
एका अहो दामजी, आता ही आपली आबरू वाचवायला माझ्या बेडरूम मधील गॅलरीमध्ये गेली आहे.
अरे इकडे ये. असू दे. हा, हा, हा.
आता मला कळना झालंय की हिला हिची आबरू वाचवायची आहे का घालवायची आहे.
हो बघा तरी, विचारा.
थांबा विचारून येतो.
चला आपण बाहेर पडूया, बाहेर.
आह, अ, नमस्कार. आपण सावंत साहेब का?
हो, मी अरविंद सावंत. आणि आपलं नाव आदर्श वागळे.
हं.
नाव ऐकलं होतं तुमचं.
अच्छा,
उद्यापासून तुम्ही माझ्या जागी. काम मीच करणार. तुम्ही फक्त खुर्ची उपवा आणि महिन्याच्या महिन्याला पगार घ्या.
मी समजलो नाही.
मी समजवतो ना. तुमच्या बहिणीचे आणि मालकाच्या मित्राच्या मुलाचे धागेदोरे जुळले होते. ते तोडण्यासाठी आपल्या शांताराम शेटने तुमची बदली इथे केली.
हे तुम्हाला कोणी सांगितलं?
तसा फोन आला होता हेड ऑफिसमधून आणि तुम्हाला कळता कामा नये हेही सांगितलं होतं. म्हणून मी तुम्हाला काहीही सांगणार नाही.
अरे आदर्श, तू अपॉइंटमेंट लेटर फाडलंस?
महेश, मला ताट मानेने जगायचं आहे. चल इथून.